ऐक, काय करू राहिली तू?
तेवढं काढून द्या आता.
झपाट्यात दिल दुखतंय पाय.
थोडं राहिलं तेवढं काढून दे.
सर
वाव सोनू, तुझं पाय किती छान दिसतोय.
सर कसलं आहे प्रँक? याला प्रँक म्हणतोय.
प्रँकचा बदला.
अरे पण याला थोडी प्रँक म्हणतात.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर गाईज, जास्त काय बोलत नाही, पण प्रतीकने माझ्यावर जो जो झोलो चिपचा प्रँक केला होता त्याचा बदला मी आज घेणार आहे. आणि मी हळू बोलते आहे त्याचं कारण असं आहे की प्र प्रतीक खूप जास्त गाढ झोपेमध्ये आहे आणि मी ह्या दिवशी दिवसाची वाट बघत होते, कारण की मोस्टली दुपारचं आता आम्ही झोपत नाही, कारण की ना कामं असतात त्याच्यामुळे. आणि आज प्रतीकला थोडंसं दमला आहे म्हणून त्याला खूप जास्त झोप आली आहे. तर मी घेणार आहे आज बदला, कारण आजचा मला चान्स सोडायचा नाही आहे. सो चला, जास्त काय बोलत नाही, आपण पहिला बदला घेऊया. त्याची तयारी करते, तु तुम्हाला दाखवते मी काय करणार. चला तर काहीच, हे बघा माझं शस्त्र, आज मी बदला घेणार आहे. आणि माझे हात पूर्ण आता खराब झाले ते वॅक्सने, कारण की ह्याचं जे आतमध्ये होतं ते ठेवून खराब झालं होतं, ते काढून मी फेकलं हाताने, कारण की आता मला वेळ नाही आहे तर ते धुवत वगैरे बसायला. तर आता मी वॅक्स पटकन, बापरे माझी वायर पण आज जळली असती. ह्यातलं वॅक्स आता ह्यात काढते आणि आता मी ह्या चमच्याने काढणार आहे, कारण की आता मला त्याचं ते भेटत नाही आहे. आणि मला आता खूप जास्त भीती वाटते, कारण की मला माहीत नाही प्रतीकचे रिॲक्शन काय असेल आणि तो मला किती ओरडल. मला तो मला तो त्याने मारलं नाही पाहिजे बस. भीती वाटते खूप जास्त. आणि हे सगळं करे करेपर्यंत तो उठला नाही पाहिजे प्लीज. तेव्हा मी ट्रायपॉड घेतलं आहे लावायला, पण मला खूप जास्त भीती वाटते आणि प्रतीक काय रिॲक्ट करल. धाकधूक होतोय मला, धगधग धगधग धगधग. चला लवकर जाऊ आपण.
सर पाय तिकडं. काय करते?
काय नाही.
झोपू दे ना मला.
झोप.
काय पॅन्ट टाकली एवढी तू?
अरे मच्छर गेले आतमध्ये.
दार लावते. काय बाय बशी माझ्या.
मुंगी झाली तिकडं.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
मजा आया।
पाय कब पाय.
अरे मच्छर आहेत, त्या माशा आल्या आहेत.
अरे माझ झोप मोड होईल, गप जरा झोपून ठेव मला.
ठीक आहे, झोप.
पाय नको दाबू, सोड. सर तिकडं.
काय करते हे? काय केलं पायाला तू? सरक.
एक राहिली, एक राहिली, एक राहिली, एक राहिली.
काय राहील? सर सोड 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 सोड. काय करते तू?
एक काढून दे, एक काढून दे.
पाय सोड. काय करते सर? सोड. अरे अरे सोड ना, सोड.
नाही, एक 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 काढून दे प्लीज.
काय करायचं तुला पाहायचं माझ्या? ग काय करायला लागली तू?
बॅग.
ही डोक्यात इडी बिडी करत जरा पाहायचं.
थांब, थोडं राहिले ते काढून.
काय थोडं राहिले? झोपायला लागली इथं. तुला कळतं का? तुला काय अक्कल आहे का? पाय
प्रँक केला,
कसलं आहे प्रँक? ह्याला प्रँक म्हणतात होय?
प्रँक, प्रँकचा बदला.
अरे पण ह्याला थोडी प्रँक म्हणतात.
जा पूछ क्या।
तेवढं काढून दे आता.
झपाट्यात दिल दुखतंय पाय.
थोडं राहिलं तेवढं काढून दे.
सर
वाव सोनू, तुझं पाय किती छान दिसतोय, हे बघ.
सर बावड कुठली झोपायला लागलाय सगळा पाय माझा.
बावळट का म्हणा.
बावड काय म्हणा म्हणजे?
थोडं काढून दे, थांब.
झपाट्यात दिल सर तिकडं.
अर्ध राहिले
हा राहून दे हो तिकडं. झोपायला लागलाय पाय तो सगळा.
तसं निघत नाही ते, ह्यानीच काढायला लागतं.
हा मी धुवून काढल.
नाही नाही का धुवून पण
हा राहून दे.
सगळ्या मुंग्या येऊन चिटकतील तो पायाला.
हा चिटकून दे. तू उठ इथून जा.
कसं वाटलं? थोडं काढून दे.
अरे सर तिकडं सरक पायाला दुखतंय लय गांधर.
आता ते ओढून काढायला लागेल. आता ते सोड प्लीज.
गबस नाही मी मी मग बघ काय करतो मग.
आता ते ओढून काढायला लागतं, ओढूनच काढायला लागतं.
सरक पायल. हा सरक नाही लागलं सर, नाही लागलं सर, चुकलं पायल गपसा.
थांब थांब.
अरे बोट इकडे मला बोट अंगठीची माय लागली. गेलं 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 वाचलं सरक.
कसं वाटलं? कसं वाटलं?
आता काय मागाशी झोंबलेली.
मग झोपलं, आता नाही झोपलं. थांब, परत लावतो थोडासा. ए केवढे सारे केस निघला सोनू. थांब, नीट कॅमेऱ्यामध्ये केस दाखवते ते बायाची जंगल.
अरे पण तुला कळतं का नाही काय?
एक मिनिट. सो गाईस, अशाच प्रकारे मी बदला घेतलाय प्रतीक.
काय बदला बदला असतं व्हायला बदला काय म्हणजे?
अरे हे केस बघा, बापरे, केस आहेत का जंगल आहे?
जंगल पा माणसाचं पाहिजे माणसं डोक्यात पांगली सर तिकडं
थांब एक मिनिट, मला तुझा पाय दाखवायचं. इकडे उचडत नीट. वाव, किती चंपाकली मस्त दिसतोय बाय. वाव, इथे अर्धे अर्धे राहिले. थांब, एवढं पण करून टाकू.
दुखायला लागलं दुसरं लय सरक. चांगली कुठली
तू वेळ डोक्यात पांगळा.
तू बघच तुला तुम्ही काय करतो.
काय करतो? काय करशील?
अरे पण झोंबायला लागले पायाला, ते सगळं खाजे लागली, खाजे लागली खाज.
काय ते <laughs> फर्स्ट टाइम आहे ना, तसं होतच.
शी काय पाय
झोमते अजून?
झोंबत नाही, खाजे लागली खाज.
ये मी खाजवते मग, ये मी पाय खाजवते.
अरे हाताचं बीचं करायचं ना तुला प्रँक करायचं होतं तर.
पायावर जास्त केस होती.
अरे तू दुखतंय किती पायावरती.
ठीक आहे, हाताचं पण करते मग.
हो हाताचे पण करते मग. सरक, सगळी झोप खराब केली. बंद करतो फोन.
चल ना मग हाताचं पण करते. क्या बोल रही मैं? कैसा लगा फिर मेरा मजाक? सुनिए तो कैसा लगा मेरा मजाक?
तू टाकल्याची केस काढू का?
टकल्यावरची केस वॅक्सिन निघणार, ते भादरायला लागतील. झोप उडली? हम्म उडली का झोप?
झोप माझी उडली मागाशी, वळवळ करून होती आवाज. पण पण कुठं मोबाईल तिथं
अरे लय मुंग्या झालते तिकडं, मुंग्या झालतं म्हणून मी ओळख. गाईज अशाच प्रकारे माझा बदला पूर्ण झालाय आणि मी घेतलाय प्रतीकवर, प्रतीककडून बदला तर झोलो चिपचा. मला येस,
माझ्याकडून बदला, माझ्याकडून कसा बदला घेणार तू?
तुझ्यावर वॅक्स करून तुला जे दुखलं तोच माझा बदला होता. कळलं कळलं?
मला तोंड दिसत नाही वाटलं मग.
तुमरा तोंड दिखेगा भी नहीं. अभी दिख रहा है क्या? कैसा लगा? डोळे लाल लाल हो गए ना, डोळे से पाणी आया ना?
झोपमुळं डोळे लाल झाले ते, तू डोळे मध्ये नाही आला.
दुखलं नाही मग एवढं?
दुखलं की
केवढं दुखलं? असं मुंगी चावल्या का?
हम्म सुया टोचल्या का? मुली चालू लागत नाही.
सुया टोचल्या का दुखलंय? त्याचाच मला आनंद झाला. पण मी
आनंद झाला.
हो, मला खूप जास्त आनंद झाला. जिकडे तिकडे सगळीकडे आनंद. ते काहीतरी गाणं आहे ना, आनंद ही आनंदकडे, इकडे इकडे
तू पुढे गेली माझं तोंड किती काय दिसत मला.
इकडे तिकडे सगळीकडे, तसा आनंद झालाय मला, खूप खूप आनंद झालाय, सांगू शकत नाही. तर मोठा ह्याच्यापेक्षा पण मी एकदा करू शकते, पण आता कसं म्हटलं जाऊन दे.
काय मोटरच्या आता काय बोललो असतो.
तर गाईज माझा बदला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.
क्या?
बाय बाय नाही, थांब जरा, मला थोडं झोप काम करून दे, मला झोपून दे, संध्याकाळी बोलू पाच वाजता.
नाही नाही, अब्बी बोलो.
तोंड बघ किती घाण दिसतंय माझं, झोप नाही आली मला.
मग काय करणार आता? झोपेतून तुला उठवलंच मी तसं ना, हाय की नाही? हमला करून तुझ्यावरती. बोल,
भेटू आपण थोड्या वेळाने.
भेटू नाही, आत्ताच बोल जे आहे ते.
अरे मला झोपच नाही डॉग.
हा माझा ब्लॉग आहे, मी आता एंड करणार आहे. आत्ताच बोल काय बोलायचे ते.
तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सांगा कमेंट करून. जो जोलो चिप्सचा होता ना त्यासाठी त्या तुलनेत त्याला किरकोळ आहे.
हां, कारण की मी ह्याला खूप जास्त त्रास नाही देऊ शकत, कारण की प्रेम करते.
हा लगेच इमोशनल, लगेच इमोशनल, लगेच इमोशनल मारायचे, लगेच इमोशनल मारायचे,
कसं आहे जाऊन बघायचं, मी याच्यावर खूप जास्त प्रेम करते, त्याच्यामुळे मी ह्याला खूप त्रास देऊ शकत नाही.
इमोशनल इमोशनल.
कसं ह्याला त्रास झाला की मला त्रास होतो, त्याच्यामुळं मी ह्याच्यासारखा बदला तर नाही घेऊ शकत, बरोबर ना?
हो.
जाऊन द्या. जो आपला ब्लॉग होता तोच मला सांगा कसा झाला.